आणि दिल्ली स्फोटानंतर आता पुण्यात सुद्धा अलर्ट घोषित करण्यात आलाय. पुणे रेल्वे स्थानकावरती पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पुणे रेल्वे स्थानकावर येणाऱ्या प्रवाशांची कसून चौकशी होतीये. पुणे पोलीस आणि रेल्वे पोलिसांकडनं रेल्वे स्थानकावरती चोख सुरक्षा व्यवस्था सध्या तैनात आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, अनेक महत्त्वाची ठिकाणं आहेत आणि सध्या संपूर्ण देशभरात अलर्ट आहे. पुण्यातली काय स्थिती?
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील काही असे ठिकाणं आहेत जिकडे सातत्याने मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यातलं सगळ्यात मोठं गर्दीचं ठिकाण म्हणजे पुणे रेल्वे स्थानक. आत्ता मी तिकडेच आलेली आहे आणि तुम्ही जर माझ्या आजूबाजूला बघू शकता तर इथे सातत्याने हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने इकडे प्रवासी सातत्याने येत असतात. दिल्लीमध्ये जे काल रात्री घडलं त्यानंतर पोलिसांची कसून चौकशी ही प्रवाशांकडून होत, प्रवाशांची कसून चौकशी ही पुणे पोलिसांकडनं होत आहे. हे आपण बघू शकतोय बॅरिगेट्स जे आहेत आणि हे जे मेटल डिटेक्टिंग मशीन आहे ते देखील लावण्यात आलेलं आहे. त्यासोबतच इकडे कंपल्सरी बॅग चेकिंग आणि त्यासोबतच प्रत्येकाचं जे मेटल डिटेक्टर आहे ते वापरत चेकिंग करणं इथे सातत्याने चालू आहे. आपण बघू शकतोय की कंपल्सरी प्रत्येकाला बॅग चेकिंग ही करावीच लागत आहे. आणि त्यासोबतच इकडे सकाळी 7च्या सुमारास श्वान पथक देखील आलेलं होतं. प्रत्येक बॅगेचे चेकिंग त्या श्वान पथकाकडनं झालेलं होतं. आता दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास पुन्हा एकदा श्वान पथक येऊन संपूर्ण रेल्वे स्टेशनची चेकिंग ही करणार आहे. त्यासोबतच मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच प्रत्येकाची चेकिंग, महिला असू दे पुरुष असू दे, ती होत आहे. आणि त्यासोबतच इथे पोलिसांचा पिंजरा देखील बाहेर इथे ठेवण्यात आलेला आहे, तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील इकडे वाढवण्यात आलेला आहे. जसं मी मगाशी म्हटलं की पुणे रेल्वे स्थानक असू दे किंवा इतर कुठले गर्दीचे ठिकाण असू दे पुण्या शहरातले, ते आत्ता सध्या हाय अलर्टवरती आहे. इथे रेल्वे स्टेशनवरती सातत्याने हजारो नाही तर लाखोच्या संख्येने प्रवासी येत असतात. आणि त्यासोबतच अजून एक हाय अलर्टचं ठिकाण पुण्यातलं म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, तिकडे देखील बऱ्यापैकी सकाळपासून चेकिंग ही सुरू केलेली आहे. आपण जसं बघू शकतो की पुणे पोलिसांकडनं प्रवाशांची ही कसून चौकशी होत आहे. थोड्या थोड्या वेळाने इथे श्वान पथक येणार आणि प्रत्येकाची चेकिंग करणार असल्याची माहिती आत्ताच नुकती पुणे रेल्वे पोलिसांनी दिलेली आहे. प्रज्ञा.